आप देख रहे हैं police times news.
नमस्कार, आपण बघत आहे पोलीस टाइम news. नागपूरच्या सुप्रसिद्ध संस्कृती इव्हेंट्सतर्फे नुकताच सायंटिफिक सभागृहात आषाढ मास समाप्ती होत असतानाच परत एकदा पंढरपूर अवतरल्याचा भास उपस्थित रसिकांना झाला. गुणवंत घटवाई, डॉक्टर सौ मंजिरी वैद्य अय्यर, सौ श्रेया खराबे टांगसाळे आणि सदाबहार मुकुल पांडे यांनी विविध भक्तिरचना अत्यंत दमदार रीतीने सादर करून उपस्थितांचे मन मोहून टाकले. पारंपरिक विठ्ठल भक्तीचा मळा फुलावणाऱ्या रचनांचा आनंद देतानाच काही खास फरमाईशींच्या रचना सादर करून त्यांनी बहार उडवून दिली. परंपरागत भैरवीचे स्वर जीवाला कातर करून गेले, तेव्हाच कार्यक्रम संपल्याची जाणीव रसिकांना झाली. ह्या सर्व गायकांना परिमल जोशी यांच्या संगीत संयोजनांच्या नेतृत्वात अशोक टोकलवार तबला, श्रीधर कोरंडे मृदुंगम, सुभाष वानखेडे ऑक्टोपॅड, विक्रम जोशी पूरक तालवाद, अमर शेंडे व्हायोलिन, श्रीकांत पिसे हार्मोनियम यांनी दमदार साथ संगत केली. परंतु कार्यक्रमाचे निवेदन किशोर गलांडे यांनी नेहमीप्रमाणे खुशखुशीत आणि रंगतदार केले. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी संस्कृती इव्हेंट्स आणि संकल्पना निर्मितीकार सौ पियाली बिस्वास यांनी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी गिरीशजी देशमुख यांचे स्वागत केले. मुख्य प्रायोजक प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक विवेक कुणावार यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आणि संस्कृती इव्हेंट्सबद्दल माहिती दिली. मध्यंतरात विवेक कुणावार आणि सौ वैभवी कुणावार यांनी सर्व कलाकारांचा यथोचित सन्मान केला. कार्यक्रमाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक उपस्थितांचे दारावर वैष्णव टिळा लावून आणि पेढ्यांचा प्रसाद देऊन स्वागत करण्यात आले. रिपोर्टर रिजवान अहमद सोबत पोलीस टाइम news भारत, नागपूर.
म्हणती ज्ञान, म्हणती ज्ञान देव, म्हणती ज्ञान देव, तुम्हा ऐसे ज्ञानियाचा राजा गुरु महाराज, ज्ञानियाचा राजा.
आप देख रहे हैं police times news.